आपल्या
आपल्या मागण्या शासनास तात्काळ आम्ही कळवू.
हं, या ठिकाणी अ, परभणी अ, येथे झालेल्या संविधानाच्या विटंबनेच्या संदर्भात अ, जे प- त्या ठिकाणी आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये सोमनाथ सुर्यवंशी या तरुणाची पोलीस कस्टडीमध्ये असताना पोलिसाच्या मार खाताना अ, त्याचं निधन झालेलं आहे. तरी त्या अ, कुटुंबियासाठी त्यांना न्याय द्यावा या मागणीसाठी आम्ही Deoni तहसील येथे सार्व- सार्वजनिक स्वरूपात आम्ही माननीय नायब तहसीलदार श्री पाटील साहेब यांना निवेदन सादर केलेलं आहे आणि त्यांनी या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन वरिष्ठांनाही पाठवावं आणि या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याचा तात्काळ समाधान व्हावं, निराकरण व्हावं आणि ते कदम अ, जे कोणी आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी व जे पीडित कुटुंब आहे त्यांना त्याच्या एका कुटुंबातले एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्यावी आणि त्या कुटुंबाचं इतरत्र पुनर्वसन करावं या संदर्भात आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
या ठिकाणी परभणी येथील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ Deoni तालुक्यातील सर्व पक्ष संघटना, सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहोत की या घटनेमागे जो कोणी मूळ आरोपी आहे त्यांना शोधून तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यात यावी व पोलिसांनी जे लाठीचार्ज करून ज्या सोमनाथ सुर्यवंशी यांचा वध करण्यात आला त्यांच्यावर गुन्हे, खुनाचे गुन्हे दाखल करण्यात यावे व तसेच पोलिसांनी बंदच्या मध्ये आंदोलक फोडतोड न केले असता पोलिसांनीच फोडतोड गाड्याची केलेली आहे, दुकानाची फोडतोड पोलिसांनीच केलेली आहे, त्यांच्यावर पण कारवाई करण्यात यावी. आणि या ठिकाणी या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देतो की ताबडतोब त्या सर्वांवर कारवाई व्हावी व सोमनाथ सूर्यवंशी यांचे पुनर्वसन व्हावे, अन्यथा आम्ही सर्व Deoni तालुक्याच्या वतीनं विविध तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद असावी. एवढं बोलतो या ठिकाणी. जय भीम.
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाच्या प्रतिकृतीचं जे निंदनीय अपमानास्पद कृत्य झालेलं आहे त्या कृत्याच्या बाबतीत जे कोणी गुन्हेगार असेल किंवा त्याच्या पाठीशी कोणी असेल त्यांना शोधून काढून संबंधितावर योग्य ते गुन्हे दाखल करण्यात यावे. हा जो प्रकार झालेला आहे तो जातीय द्वेषाच्या भावनेतून झालेला आहे. अ त्याचबरोबर पोलीस प्रशासनानं जातीय द्वेषाच्या भावनेतून सोमनाथ सुर्यवंशी याचा सुद्धा खून करण्यात आलेला आहे. तेव्हा अशा हरामखोर पोलीसवाल्याला योग्य ती शिक्षा देण्यात यावी आणि जे कोणी मारेकरी असतील त्यांना पण प्रशासनानं योग्य ती शिक्षण दे शिक्षा देण्यात यावी. अन्यथा या देशातील, या राज्यातील, या तालुक्यातील, या Deoni तालुक्यातील आंबेडकरी जनता स्वस्थ बसणार नाही. आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू आणि प्रशासनाला योग्य ती कारवाई करण्यास भाग पाडू, अशी आम्ही प्रशासनाला कळकळीची विनंती करतो.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सुर्यवंशी मारेकऱ्याला, सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्याला, सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्याला मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. पोलीस प्रशासनावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दोषी गुन्हेगारावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भारतीय घटने शिल्पकाराचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
परभणी झालेल्या घटनेचा, परभणी झालेल्या घटनेचा
निषेध असो, निषेध असो.
या.